मॅम, जे आता फिजिओ योगा आपण सेशन घेणार आहोत, तर त्याला नक्की होस्ट कोण करणार आहे, त्याला लीड कोण करणार आहे?
Yes, this is of course a surprise revealed now. Madhavi Bhadang ma'am मुंबईहून आपल्यासाठी येत आहेत इथे आणि त्यांची वीस वर्षांची तपश्चर्या आहे एक्सरसाइजमध्ये. होलिस्टिक न्यूट्रिशनचे आपले सगळे ऑनलाईन ऑफलाईन कार्य त्या हँडल करतात खूप powerfully. She is team Empower. Let's welcome. We feel honoured to have you, ma'am, Madhavi Bhadang ma'am from Mumbai.
नमस्कार. एक
तर मॅम, मला एक विचारायचं होतं की जे आता आपलं सेशन होणार आहे त्याचा एक शॉर्ट मला ट्रेलर सांगा, काय राहणार आहे नक्की?
नक्की एकवीस जून आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे, सगळ्यांना माहितीच आहे. पण जनरली काय होतं की एकच दिवस आपण फक्त व्यायाम करतो, पण व्यायाम ही एका दिवसाची करण्याची गोष्ट नाहीये, तर ती वर्षानुवर्ष करण्याची असते. आणि म्हणूनच आम्ही आमची एम्पॉवर टीम घेऊन येते आहे दहा दिवसाचं फिजिओ व्यायाम सेशन. हे सेशन आम्ही दोन भागात करतो आहोत, दोन ठिकाणी करतो आहोत. एक जे करतो आहोत ते बहुतेक सातपूरला ना,
Yes, सातपूरला Pragati textile, Satpur, eight thirty A M in the morning.
आणि दुसरं करतो आहोत ते इच्छामणी गणपती मंदिर.
Yes, कॉलेज रोड, इच्छामणी गणपती मंदिर, सव्वा अकरा वाजता.
सव्वा असे सव्वा सव्वा तासाचे सेशन आहे, ते करायला विसरू नका. या आणि करून बघा. याच्यात आम्ही काय काय कव्हर केलंय बरं, मला वाटतं नेक
येस, हा नेक, बॅक, नी असे इश्यूज आणि त्याबरोबर तुम्हाला खूप सारे टिप्स मिळणार आहे. So you must, yes
Must be there.
नक्की या, कारण जनरली सगळ्यांना ह्याचे त्रास होतात. दहा दिवसाचं हे सेशन करा आणि या त्रासापासून मुक्त व्हा.
अरे वा वा वा, हे सगळं एवढं सुंदर आहे आणि एवढ्या कमी वेळात एवढ्या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत, तर मग नक्कीच सगळ्यांनी सहभाग घ्यायला पाहिजे आणि आलंच पाहिजे.
हो, yes,
मग तर हे session करायलाच पाहिजे, नक्की या.
yes
thank you, thank you so much.
thank you so much.